आपण एक छान खेळ खेळणार आहोत, टॉय बेस्ड लर्निंग. ज्या तुम्हाला एक उत्सुकता लागली की आता आपल्याला बरोबर नियम धरून मारायचे, तुमच्या लक्षात आले. आणि मग आपल्याला जर या छोट्या मोठ्या खेळाचा इतका आनंद वाटत असेल तर हे लेकरं आहेत, यांना जर आपण खेळू दिलं तर बघा, सायन्स सांगतं जे मुलं जितके हालचाल करतात तितका त्यांचा मेंदू काम जास्त करतो. म्हणून आपण मुलांना खेळातून शिक्षण याचं संकल्पना आपण प्रत्यक्ष अनुभवतोय. आता सुरुवातीला आपण 2, तुम्ही टाळ्या वाजवा सगळ्यांनी, 3 स्टार्ट. तुम्हाला कसं मारायचं तर मार. तिकडे जा एक जण. छान छान टाळ्या वाजवा. वा वा वा, छान. एक पडला, एक गुण. वा वा वा, दोन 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 तीन. छान छान, टाळ्या द्या, टाळ्या द्या त्यांच्यासाठी. 3, पाचही चान्स संपले. छान. राधाताईंना किती गुण मिळाले बघा बरं. 3. छान, पटपट फेका खालून. छान, टाळ्या देत राहा त्यांना. छान छान, प्रयत्न खूप छान आहे. टाका, टाका. पहा, नंदिनी ताई खेळ खेळतायत आता. तुमच्या बिलकुल टाळ्या नाही. मागे सरक, मागे सरक. वा वा वा, एक. त्याला थोडं इकडे मांडू का? Very good. 2 mark Nandini ताईला. ही झिरोवरच आहेत. चला पुढे तुमचं नाव सांगा. पूजा. एक. छान, चला छान. एक गुणावर आहेत पूजाताई. तुमचं नाही म्हणले मी, तुमचं. हा मोठे. चला वंदनाताईचा खेळ बघू आपण. सगळ्यांनी टाळ्या. वा वा वा, सुरुवात बघा, वंदनाताईची सुरुवात छान झाली. पटकन. चला त्यांनी किती पाडले? 2 का 1? ठीक. भाग्यश्री, चला तुमच्या टाळ्या नाही आहेत रुद्रा. छान छान. पहा मुलांना पण खेळाचा किती आनंद होतो. एक गुणावर आहेत भाग्यश्री ताई. अलका, चला तुम्ही पण टाळ्या द्या मागच्या सगळ्या त्यांना, म्हणजे तिच्या 5 उभ्या राहा. छान.
वा, 2. टाळ्या द्या, टाळ्या द्या, टाळ्या द्या. जोरात. ए, पलीकडे सर. वा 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 वा, 3. पलीकडे. आता अश्विना किती होती? 3 3. छान. नंतर हा, चला तुम्ही मागच्या त्यांना टाळ्या द्या, टाळ्या द्या. छान. छान. मग आपल्याला हा खेळ खेळल्यामुळे काय शिकायला मिळालं? एकाने एक सांगा, काय शिकायला मिळालं? जे वाटतंय ते सांगायचं. काय बरं शिकायला मिळालं याच्यातून तुम्हाला, म्हणजे काय वाटलं? आनंद वाटला?
मी जिंकावं असं वाटलं मला.
हा, मी जिंकावं असं वाटलं,
माझ्या मनात एकदाही वाटत नव्हतं मी म्हणजे 2-3 पाडील म्हणून.
पण पाडले.
पाडले.
कशामुळे पाडले बरं? कस काय पाडले बरं? हे बरोबर आहे. हा, जिंकण्यासाठी मनात तर उत्कटता होती, मला जिंकायचं.
हा.
आणि अजून
मारले म्हणजे थोडस त्याच्यातला बारकावा बघितला.
सगळ्यात महत्वाचा
एकदम दोरी तिकडली लाईन इकडली लाईन बरोबर आली पाहिजे.
मुद्दा, जेव्हा आपण एखाद्या गोष्टीला निरीक्षण करतो, बारकाईनं पाहतो, तेव्हा ती गोष्ट आपल्याला मिळतीच मिळते. बरोबर आहे? कदाचित इकडं तिकडं होतं, पण जास्तीत जास्त आपण जेव्हा एखादी गोष्ट बारकाईने, मला ती मिळवायची हे जिद्द तर आहे, पण ती कशी मारली म्हणजे ती पडल. या मी गुण सांगणारे, छान तुम्ही सांगितले यांच्यासाठी. चला जोरात बल्ले बल्ले टाळी वाजवायची, जोरात. हा, बल्ले मोठे उड्या मारा जरा. छान. आता आपण गुण पाहूया. हा, इकडे या. राधाताईंना मिळालेले आहेत 3 गुण. तुमच्या टाळ्या वाजत राहायच्या. छान. रुमाताईंना त्यांना एकही पाडता नाही आलं, पण त्या दुसऱ्या वेळेस त्या सगळ्यात जास्त असणार आहे. नंदिनीताईंना 2 गुण आहेत. नंदिनीताई चला 2 गुण आहेत, थोडं मागे जा, दिसणार नाही. वर्षाताईंना पण नाही पाडता आलंय, पण त्यांचं निरीक्षण चांगलं होतं, पण काय करणार, चुकलाच येतो का. पूजाताईंनी 1 पाडलाय. चला पुढे या, बारी बारी या, इकडे सरका. पूजाताईंनी 1, त्यानंतर वंदनाताईंनी 1, बरोबर आहे का मी सांगते ते? अलकाताईंनी किती? 3. वाटत होतं चौथा पडतो की काय, इकडे धाकधूक होत होतं, माझा नंबर जातो का काय, माझा नंबर जातो का काय. आणि किरणताईंनी एक. म्हणजे नंबर कोणाचा आहे पहिला? दोघी जणींचा नंबर पहिला आहे. त्यांनी दोघींनी पुढे यायचंय आणि बाकीच्यांनी असा आपण एक छान कॅडबरी देऊयात. आणि हेच आपल्याला मुलांना शिकवायचंय की गोष्ट जरी छोटी असली तर त्याचा परिणाम मात्र मोठा असतो. बघा, गोष्ट जरी छोटी असली, खेळ आपल्याला वाटला हे काय लहान लेकराचा खेळ, पण शिकायला मात्र आपल्याला त्यातून
त्या कृतीमध्ये पण मॅडम एक लय भारी होतं.
दोघीकडून या सगळ्या जणी इकडून इकडून या सगळ्यांनी ह्यांच्या दोघीसाठी टाळ्या वाजवूया. छान छान. आणि असंच आपण स्वतः नवीन काहीतरी शिकण्यासाठी प्रेरणा घेऊयात आणि आपल्या मुलांना सुद्धा आपल्या शिकण्यामधून प्रेरणा देऊयात.